नमस्कार मित्र मैत्रिणींनो, अगदी छोट्या छोट्या भुकेसाठी, मुलांसाठी, मोठ्यांसाठी आपण आज बनवणार आहोत शंकरपाळी, ती सुद्धा मुगाच्या डाळीची. इथे आपण मैदा मात्र वापरणार नाही आहोत आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मुगाची डाळ आपण एक दीड तास अगोदर भिजून ठेवायची. मुगाची डाळ लगेच भिजली जाते. या ठिकाणी भिजल्यानंतर बघा आता मी इथं पाणी काढून सगळी डाळ मिक्सरच्या आपण भांड्यामध्ये टाकायची. वाटताना कसं वाटायचं, अगोदर याला थोडंसं बंद चालू करून वाटून घ्यायचं, नंतर त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायचं. आलं टाकू शकता आपण, आलं बरोबर वाटलं जात नाही म्हणून हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि पुन्हा वाटून घ्यायचं. अशा प्रकारे आपण पेस्टसारखी वाटून घेतली की सगळं काही जी मुगाची डाळ आहे एका परातीत आपण काढून घ्यायची. आता ही सगळी अगदी काढून घेतली की नंतर त्याच्यामध्ये घालायचे दोन चमचे रवा. सगळं हे मिश्रण पुन्हा जर आपण एकत्र एकत्र करून घेऊया, कारण रवा थोडासा भिजला जाईल. नंतर आपण काय करायचं, त्यात टाकायचे जिरं टाकायचे, थोडीशी हळद टाकायची आणि ओवा थोडासा हातावर कुस्करून टाकायचे. ओवा टाकल्यानंतर याची चव ना छान लागते. शंकरपाळी आपण घालतोच तर आणखी चांगली लागते. इथे माझ्याकडे काळे तीळ होते, मी ते घातले, नसेल तर काही हरकत नाही. तेल मात्र काही गरम गरम करून करा टाकायचं गरज नाही, फक्त थंड तेल टाकलं तरी चालेल. दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि आता आपण टाकणार आहोत गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ ना एक कप मी घेतलंय, पण अगोदर थोडंसं टाकून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. सगळं मिश्रण अगदी एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित. आता कर केल्यानंतर तुम्हाला कळेलच की थोडंसं पातळसं वाटतंय, म्हणजे पुन्हा आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ लागेल. असं एकत्र घालायचं नाही, थोडं थोडंसं घालून आपण हे गव्हाचं पीठ घालायचे. आता या ठिकाणी मला कमीत कमी एक कप आणि त्याचबरोबर थोडंसं आणखीन म्हणजे सव्वा कप असं पीठ बरोबर अगदी लागलेलं आहे. आता हे आपलं झालं मिश्रण, थोडंसं दोन मिनिटाला बाजूला ठेवून द्या झाकून. आता आपण त्यासाठी लावण्यासाठी साठा रेडी करूया. बाहेरून शंकरपाळी आणली ना तर ते डालडा वापरतात, पण आपण इथे घरी बनवतोय म्हणून आपण साजूक तूप वापरायचं. दोन चमचे साजूक तूप तर दोन चमचेच आपण घालायचे त्यामध्ये गव्हाचं पीठ. या ठिकाणी तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकता, हरकत नाही, पण मी इथे गव्हाचंच पीठ वापरलेलं आहे. सगळं मिश्रण एकत्र केलंय आणि आता आपण बघा कपडा काढून घ्यायचंय. ते पिठावरती आपण एखादा गोळा उचलायचा छानसा. गोळा तुम्हाला लहान मोठा जितका तुमच्या पोळपाटावर होईल किंवा तुम्ही चॉपिंग बोर्डवरती करू शकता किंवा तुमच्या आपल्या किचन प्लॅटफॉर्मवरती केलं तरी हरकत नाही. अशा प्रकारे पीठ लावून सगळी अगदी चपातीसारखी आपण लाटून घ्यायची. अगदी पातळ नाही, म्हणजे जाडी नाही आणि पातळी नाही. बघा पातळी त्याची अशा प्रकारे असली पाहिजे. आता हे झालं की त्याच्यावरती थोडासा साठा व्यवस्थित सगळं अगदी व्यवस्थित लावून घ्यायचा, अगदी पुरा पुरेसे झाला पाहिजे. थोडंसं तांदळात पुन्हा ग गव्हाचं पीठ त्याच्यावरती शिंपडायचं. नंतर अशा प्रकारे ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे अशा प्रकारे अशा फोल्ड करायचं. एका बाजूने झालं तर दुसऱ्या बाजूने करायचंय.
नंतर काय करायचं, पुन्हा त्याला साठा लावायचा आणि पुन्हा त्याच्यावरती आपण पीठ थोडंसं बुरबुरायचं. आता हे सगळं झालं की आता जर वाटत असेल की आपल्याला थोडंसं हे जाडसर आहे एका बाजूने, तर आपण काय करायचं, जरासं लाटणी त्याला लाटून घ्यायचं. का जाडसर होता कामा नये, मला वाटलं म्हणून मी थोडंसं लाटून घेतलं. आता पुन्हा नंतर ही जी एका बाजूची बाजू आहे ना, मी ज्याप्रमाणे पकडते त्याप्रमाणे बघा अशा प्रकारे करायचं, दाबून घ्यायचं अगदी व्यवस्थित आणि नंतर आपण याचे आता तुकडे करायचे. आता तुकडे सगळे आपण करून घ्यायचे आणि त्याचबरोबर करताना गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला आपण ठेवून द्यायचं. आता हे बघा सगळे मी बरेचसे करून घेतलेत, बाकीचे नंतर करणार आहे. तर तेल गरम झालंय का पाहूया. तर तेल थोडंसं अजून दोन मिनिटं लागतील बघा. आता वरती झालं म्हणजे कम, तो गोळा वरती आला म्हणजे तेल गरम झाले. आता हे सगळे आपण त्याच्यामध्ये टाकायचे शंकरपाळी. आता गॅस मात्र मीडियम करायची, अगदी फास्ट करायची नाही, ते करपल्यासारखे होतील, आतमध्ये कच्चे राहतील, म्हणून ते होऊ नये म्हणून अशा प्रकारे अगदी लो टू मीडियमवरती ठेवून व्यवस्थित शंकरपाळ्या आपण तळून घ्यायचे आणि तळताना मात्र जरासा हलवत राहायचा म्हणजे व्यवस्थित त्या तळल्या जातात. सगळ्या मी शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहे आणि आता आपण सगळं काढून बघूया. बघा तुम्हाला आवाज येताच कळतच असेल की शंकरपाळी आपली किती छान झालेली आहे. तोडूनही दाखवते, अगदी कुरकुरीत अशी खायला अगदी मस्त लागते आणि ती सुद्धा मुगाच्या डाळीची आणि गव्हाच्या पिठाची. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. आणि जर याप्रमाणे केल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यात ठेवायची, जेव्हा असेल तेव्हा आपण चहा पिताना तुम्ही खाऊ शकता, मुलांना जेव्हा हवं असेल त्यांना करून देऊ शकता. बाहेरून आणण्याचीही गरज नाही, बाहेरून आपल्याला महागही पडतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे, शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी.